Chhatrapati Sambhajinagarमध्ये गर्भलिंग निदान सेंटरवर छापा टाकत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. यात एका आयुर्वेदिक डॉक्टरसह 11 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. राजरोसपणे भ्रूणहत्या करणारं हे रॅकेट अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलंय. काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेनं शहरात गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या एका सेंटरवर छापा टाकला होता. इथं अवैधरित्या गर्भपात केले जात होते. आता त्याचे धागेदोरे सिल्लोडपर्यंत जाऊन पोहोचलेत. सिल्लोडमध्ये डॉक्टर रोशन ढाकरे आणि डॉक्टर किरण ढाकरे हे डॉक्टर दाम्पत्य प्रसूतीची परवानगी नसतानाही अवैध गर्भपात करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गेल्या 3 दिवसांपासून पोलिसांकडून या रॅकेटचा पाठपुरावा सुरू होता. अखेर हे मोठं रॅकेट पोलिसांच्या हाती लागलंय. धक्कादायक बाब म्हणजे गर्भपातानंतर मृत अर्भकाला मोकळ्या शेतात पुरल्याची माहितीही पोलिसांसमोर आली आहे. chhatrapati sambhajinagar शहरातल्या गारखेडा परिसरात असणाऱ्या देवगिरी अपार्टमेंट या उच्चभ्रू वसाहतीत गेल्या आठवड्यात महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं आणि पुंडलिक नगर पोलिसांनी संयुक्तपणे छापेमारी करत गर्भलिंग निदान सेंटर उद्ध्वस्त केलं होतं. या प्रकरणी पॉलिटेक्निक करणाऱ्या एका 19 वर्षाच्या तरुणीला आणि तिच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवाय 12,78,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम आणि गर्भपात करण्यासाठी वापरण्यात येत असलेल्या लॅपटॉप, सोनोग्राफी मशीन, मोबाईल आणि इतर काही केमिकल्स देखील पोलिसांनी जप्त केलं. विशेष म्हणजे मातृदिनाच्या दिवशीच गर्भलिंग निदान केंद्रावर ही छापेमारी करण्यात आली.
पद्धत अशी होती की हा जो गोपाल आणि नारायण आहे, हे जे कपल गर्भपात करायला येतील त्यामध्ये महिलेला ते बाईकवर घेऊन हॉस्पिटलला यायचे आणि पुरुषाला ते मागच ठेवायचे, जेणेकरून त्यांची माहिती कोणाला मिळू नये म्हणून महिलेचा गर्भपात करायचे आणि परत ते नेऊन सोडायचे. अशी त्यांची मोडस ऑपरेंडी होती. त्याप्रमाणे आपण त्यांना ताब्यात घेतलं. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बाईक्स आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. नंतर मग माननीय तहसीलदारांना पत्र दिलं आणि प्लस डॉक्टर्स टीम होती, डॉक्टर डोंगलीकर आणि डॉक्टर खंदारे यांच्यामध्ये आपण दोन्ही तिन्ही आरोपींना घेऊन मोड्याच्या शिवारात गेलो. तिथं रात्रीची वेळ होती तरी पण आपण ते उकरून बघितलं. त्या अर्भकाचे ट्रेसेस आपल्या इथे मिळून आलेले आहेत. ज्या पॅडमध्ये त्या अर्भक गुंडाळून ते टाकलं होतं ते पॅड त्याला लागले ट्रेसेस, ते पण सगळं आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना आपण इकडे आलो. साधारणतः आता आपल्याला 20 तारखेपर्यंत PCR मिळालेला आहे.
तर दुसरीकडे जिल्ह्यातील वाळूज महानगर परिसरात असणाऱ्या बकवानगर भागात गर्भपात आणि गर्भलिंग निदान सेंटर चालवणाऱ्या फरार आरोपी आशा वर्कर वैशाली जाधव हिला 4 महिन्यांनंतर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शिवाय अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी औषधी आणि किट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी जेरबंद केलं. वैशालीनं राहत्या घरी सुरभी मदर केअर सेंटर स्थापन करून अवैधरित्या गर्भपाताचा गोरखधंदा सुरू केला होता. या प्रकरणी वैशालीची कसून चौकशी केली असता तिने गर्भपात करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्या सुनील मेघारे आणि डॉक्टर के गणेश चवणकर यांच्याकडून मिळाल्या असल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी या दोघांच्या ताब्यातून गर्भपाताच्या 93 गोळ्यांची किट जप्त करून गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची पाळंमुळं सिल्लोडपर्यंत पोहोचली असून यात पुन्हा एकदा एका आयुर्वेदिक डॉक्टरसह 11 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही जिल्ह्यातली सर्वात मोठी कारवाई आहे. आतापर्यंत जिल्ह्यात या प्रकरणात 15 ते 16 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
पहिल्या दिवशीच्या कारवाईत आपण सविता थोरात, साक्षी थोरात, नंतर सदाशिव काकडे, कृष्णा नाटकर आणि धर्मराज नाटकर यांना पहिल्या दिवशी अटक केली. 14 तारखेला आपण सतीश टेहरे याला अटक केली आणि त्याच्यानंतर आपण 16 तारखेला मग किंवा 17ला पहाटे म्हणा डॉक्टर रोशन ठाकरे, अंबाई, तालुका सिल्लोड, नंतर गोपाल कळंत्रे, नारायण पंडित आणि संदीप काळे यांना अटक केलेली आहे.
एकीकडे बेटी बचाव बेटी पढावचा नारा सरकार देत असतानाच भ्रूणहत्या राजरोसपणे सुरू असल्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये हळहळ व्यक्त होतीये.